मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या अनेक वर्षांचा इतिहास पाहता ज्या प्रकारचा सुप्रीम कोर्टचा ॲटिट्यूड राहिलेला आहे, अनेक विषयांवर सरकारवर टिप्पणी करणं असेल किंवा संविधानाची स्वतंत्रता हे दोन शब्द वापरून आपल्या कॉलेज इयर्समध्ये जे ज्ञान आपण शिक्षकांकडून घेतलं आहे ते ज्ञान कुठेतरी पाजळलं पाहिजे आणि जर ज्ञान पाजळलं नाही तर कॉलेजची फी वेस्ट जाईल, उपयोगी ठरणार नाही, अशा प्रकारची समज मला वाटते की न्यायाधीशांमध्ये झालेली आहे. आणि मग त्याच ज्ञानाचा उपयोग ते ज्ञान पाजळण्यासाठी सुनावणीचे तारीख, दिवस हे वापरले जातात. जजमेंटमध्ये ते लिहायचं नाही, जजमेंटमध्ये मर्म हा वेगळाच लिहायचा, पण सुनावणी सुरू असली की सॉलिसिटर जनरलला, सरकारी जे ऑफिसर असतील त्यांना किंवा जी काही वकील असतील त्यांना त्यांच्यावर टिप्पणी करण्याचा हक्क आणि जन्मसिद्ध हक्क हा आम्हालाच आहे, असं न्यायाधीशांचा आजकाल भावना झालेली आहे. त्यामुळं दिवस रात्र कधीही कोर्ट भरवायचं, कधीही सुनावणी सुरू करायची आणि आपल्या मनाचं ज्ञान हे पाजळत राहायचं. आणि हा इतिहास पाहता मला वाटलं नव्हतं की Supreme Court इतक्या लवकर सरकारसमोर आपले शस्त्र हे त्यागेल, पण माझा अंदाजा चुकीचा ठरला आणि कालच्या दिवशी सुप्रीम कोर्टमध्ये दिल्लीत ज्या प्रकारची विलक्षण घटना घडली त्यावरून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की जना आक्रोश जो मागच्या तीन चार दिवसांपासून सुप्रीम कोर्टाच्या विरोधात सुरू होता, जनता, सर्वसामान्य एक व्यक्तीसुद्धा सुप्रीम कोर्टाच्या विरोधात प्रश्नचिन्ह उभा करत होता आणि कदाचित याचा परिणामच सुप्रीम कोर्टवर झालाय आणि ही घटना काल सुप्रीम कोर्टमध्ये घडली. आता नेमकं मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की Supreme Court आणि त्यांनी चालवलेल्या चालवलेल्या एक अराजकतेच्या व्यवस्थेविरुद्ध स्वतः उपराष्ट्रपती धनखडजीसुद्धा समोर येऊन टिप्पणी करून गेलेले आहेत. nishikant dubey आणि इतर BJP चे खासदार यांनी सुद्धा टिप्पणी केली आहे आणि याच्यानंतर जनतेने जे प्रश्न उचलले त्याच्यानंतर मला असं वाटतं की जजेससुद्धा थोडे बॅकफूटवर गेलेत. कारण काल घटना अशी घडली आहे की सुप्रीम कोर्टमध्ये विष्णुशंकर जैन जे ॲडव्होकेट आहेत दिल्ली सुप्रीम कोर्टचे, ज्यांनी मथुरा आणि ज्ञानवापी आणि काशीचा केससुद्धा तेच लढताय, त्यांनी एक पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबादमध्ये जी हिंसा झाली आणि वेगवेगळ्या स्थानांवर जी एक पश्चिम एक पश्चिम बंगालमध्ये मुसलमानांमुळे अराजकता पसरली आहे त्याच्या विरोधात केंद्र सरकारने प्रेसिडेंट रूल म्हणजे राष्ट्रपती शासन जरी लावायचं नसेल तरी कोर्टाने शासनाला असे आदेश करावे की त्यांनी आर्टिकल तीनशे पंचावन्न लागू करावा. म्हणजे तीनशे पंचावन्न आर्टिकल हा सरकारला पॉवर देतो की शासन व्यवस्था म्हणजे लॉ अँड ऑर्डर जो आहे तो केंद्राच्या हातात जाईल, बाकी व्यवस्था ही राज्य सरकारकडे असते, पण पोलीस यंत्रणा आणि त्याचे सर्व हक्क हे तीनशे पंचावन्न लागू झाल्यानंतर केंद्र सरकारकडे जातात आणि पश्चिम बंगालची पूर्ण कानुनी व्यवस्था, पूर्ण कायदेमंडळाची व्यवस्था ही केंद्र सरकारने सांभाळावी असा आदेश सुप्रीम कोर्टने द्यावा म्हणून एक पेटिशन विष्णुशंकर जैन आणि त्यांच्यासोबत एक दोन वकिलांनी ही फाईल केलेली होती.
आणि त्यावर टिप्पणी करताना बी आर गवई जे पुढचे चीफ जस्टिस ऑफ इंडियासुद्धा होणार आहेत, पुढच्या येणाऱ्या तेरा का चौदा मेला त्यांची या पदावर नियुक्ती होईल, शपथविधी होईल. मग जे होणारे सी जी आय आहेत त्यांनी जी टिप्पणी केली ती खरंच ऐकून घेण्यासारखी आहे. त्यांनी म्हटलं विष्णुशंकर जैनला की तुम्ही आम्हाला म्हणताय की आम्ही केंद्र सरकारला किंवा राष्ट्रपतींना आदेश द्यावा की त्यांनी आर्टिकल तीनशे पंचावन्न किंवा राष्ट्रपती शासन हे पश्चिम बंगालमध्ये लागू करावा आणि तुम्ही हे आम्हाला अशा परिस्थितीमध्ये करायला सांगताय जेव्हा आमच्यावर जनता किंवा राज्य सरकारद्वारे आणि केंद्र सरकारद्वारे अशा आरोप लागतायत की आम्ही सरकारच्या कामामध्ये हस्तक्षेप करतोय. ही टिप्पणी खरंच लक्ष देण्यासारखी आहे मित्रांनो, कारण बी आर गवई जसं मी तुम्हाला सांगितलं की पुढचे सी जी आय होणार आहेत आणि तमिळनाडूच्या केसमध्ये पाटीवाला यांनी राष्ट्रपतींना जे आदेश दिले की तीन महिन्यांच्या अंतर्गतच, म्हणजे मॅक्झिमम तीन महिन्याचा टाईम त्यांना दिलेला आहे की या वेळेच्या अंतर्गतच तुम्हाला राज्य सरकारने जेही बिल दिले असतील त्यावर तुम्हाला स्वाक्षरी करावीच लागेल. म्हणजे एक प्रकारे त्यांनी संविधानामध्ये अमेंडमेंट करून टाकलेलं आहे आणि असे आदेश राष्ट्रपतींना दोन जजेसच्या बेंचने दिलेली आहे. आणि कदाचित ही जी टिप्पणी बी आर गवई यांनी या केसमध्ये केली आहे पश्चिम बंगालच्या, हीच टिप्पणी मला असं वाटतंय की लवकरात लवकर या तमिळनाडूवाल्या केसवर सुद्धा अप्लाय केली जाईल. जे बिल तमिळनाडू सरकारने स्वाक्षरीशिवाय राज्यपालांच्या पास केलेत ते बिल लवकरच अत्यादेश आणून खारिज केले जातील आणि सुप्रीम कोर्टच्या बेंचने, दोन जजेसच्या बेंचने जे आदेश दिलेलं होतं राष्ट्रपतींना ते सुद्धा पालटलं जाईल. आणि बी आर गवई हेच वक्फ अमेंडमेंट बिलची सुद्धा सुनावणी सांभाळणार आहेत. कारण मित्रांनो आता जे सी जी I khanna आहे, संजीव खन्ना, हे यांचा शेवटचा कामाचा दिवस हा नऊ मे असणार आहे. कारण दहा अकराला शनिवार रविवार आहे आणि बारा तारखेला बुद्ध पौर्णिमा आहे, त्यामुळे तेरा तारखेला त्यांचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसांमध्ये वक्फ अमेंडमेंट बिलचा केस हा संपणार तर नाही आहे. म्हणजे बी आर गवई हे या केसच्या जी बेंच आहे त्याच्यावर सरन्यायाधीश म्हणून विराजमान असतील आणि तेच पुढे या केसमध्ये सुनावणी करतील. त्यामुळे त्यांनी केलेल्या या टिप्पणीचं महत्त्व फार होतं. आता याला दुसऱ्या अँगलनी सुद्धा आपण पाहू शकतो. म्हणजे आमचीच एक राईट विंग जी बी जे पीच्या समर्थनात असलेले पत्रकार एक अशी भूमिका सुद्धा मांडतायत की ममता बॅनर्जी यांना वाचवण्यासाठी सुद्धा अशा प्रकारची टिप्पणी बी आर गवई यांनी केली असावी असा सुद्धा अंदाज काही लोक मांडतायत. पण मित्रांनो या पॉईंटला जर बाजूला ठेवलं आणि जी फक्त राष्ट्रपती आणि केंद्र सरकारच्या अधिकारांबाबत बी आर गवई यांनी जी टिप्पणी केली आहे त्यावरून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की गवई असतील किंवा इतर न्यायाधीश असतील, हे लोक सोशल मीडियावर जे चाललंय ते पाहतात आणि त्यांना आता कळालंय की आपण कोर्टात बसल्या बसल्या ज्या टिप्पण्या करतो, ज्या आपण जजमेंटमध्ये लिहित नाही, फक्त आपल्या तोंडाची जी हवा दवडतो ती आता आपल्याला बंद केली पाहिजे. आपल्या जिभेवर आपल्याला लगाम लावली पाहिजे. आपल्याकडे जे ज्ञान आहे ते आपल्या घरात, आपल्या कुटुंबात पाजळावं, कोर्टात जनतेसमोर नाही.
कारण आता कसं आहे की लाईव्ह कव्हरेजसुद्धा सुरू झालं आहे. न्यायालयात न्याय प्रक्रिया कशी सुरू आहे, कोणत्या प्रकारचा वकील कोणत्या प्रकारचे जे दलील आहे ते पेश करतोय, कसे मुद्दे ते लोक समोर ठेवतात आणि त्यावर न्यायाधीश कोणती टिप्पणी करतायत, हे सर्व काही आता रेकॉर्ड होत आहे. जनतेला याचं लाईव्ह कव्हरेज बघायला मिळतंय. त्यामुळे न्यायाधीश आता वावफळ आपल्या तोंडाची हवा दवडवू शकत नाहीत. पूर्वी हे सोपं होतं, कारण की न्यूजपेपरमध्ये पेपरामध्ये एक लिमिटेड जागा असायची, शब्दांची लिमिट असायची ना, त्यामुळे फक्त महत्त्वाचे मुद्दे लिहिले आणि लोकांना खबर भेटून जायची. व्हिडिओ नव्हती, सोशल मीडिया नव्हतं, त्यामुळे लोकांना कळायचं नाही आहे की जजमेंटशिवाय कोर्टाने, न्यायाधीशांनी कोण कोणत्या प्रकारची टिप्पणी केली आहे. पण आता सोशल मीडियामुळे आणि वेगवेगळ्या मीडिया प्लॅटफॉर्म्समुळे आता न्यायाधीश एक एक शब्द बोललेला लोकांना कळतोय. त्यामुळे आपण जे शब्द वापरतोय त्याला सांभाळून आता बोललं पाहिजे. कदाचित यालाच एक नजरेत ठेवून बी आर गवई यांनी हे वक्तव्य किंवा जी टिप्पणी आहे ती केलेली असावी. आणि त्यांनी असं बघायला गेलं तर ही पेटिशनसुद्धा पश्चिम बंगालच्या संदर्भात पूर्णपणे खारिज नाही केली आहे. त्यांनी म्हटले की या पेटिशनला थोडंसं इम्प्रूव्ह करून आणा आणि मग याच्यावर आपण सुनावणी करूयात. सहजा एकतर अशा केसेसवर सुनावणी होत नाही, तारीखच मिळत नाही आहे. बी जे पीची सरकार ज्या स्टेटमध्ये नसेल, एक लेफ्ट लिबरल विचारधारेवाली सरकार जर असेल आणि त्याच्या संदर्भात जर केस आलेला असेल तर Supreme Court त्याच्या वकिलांना डेटच देत नाही. इथे डेटही मिळाली, सुनावणीही झाली, सुनावणीमध्ये राष्ट्रपतींना, केंद्र सरकारला आम्ही आदेश देऊ शकत नाही अशा प्रकारची टिप्पणी बी आर गवई यांनी केली सुद्धा. त्यामुळे मला वाटतंय की Narendra Modi यांनी न बोलताच मागच्या चार दिवसात जो त्यांच्या मंत्री मंत्रिमंडळातील लोकांनी जो एक नरेटिव्ह बिल्ड केला तो अखेर सफल झालेला आहे. आणि लवकरच तुम्हाला एक कॉलेजियन सिस्टमविषयी मला असं वाटतं की सरकार काहीतरी एक कडक निर्णय किंवा एक बिल आणेल. दोन हजार पंधरामध्ये जो एक एन जे ए सी म्हणजे एन जॅकचा जो एक बिल आणलेला होता, जो सुप्रीम कोर्टने अखेर खारिज केला, त्याला दाबून टाकलं. पण आता मला असं वाटतंय की यशवंत वर्मा यांच्या घरात जे पैसे मिळाले जळालेले, त्याच्यानंतर हा केस अजून जास्त गंभीर होत चालला आहे आणि लवकरच याच्या संदर्भात एक ठोर ठोस निर्णय केंद्र सरकार आपल्याला घेताना दिसेल आणि याच्या विरोधात सुप्रीम कोर्टला आता कोणत्याही प्रकारचा एक उलटफेर करता येणार नाही. बघूया मित्रांनो पुढे काय होतंय आणि सरकार कशा प्रकारचे निर्णय घेत आहे. अद्याप हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.